नाशिकमध्ये बुधवारी प्रचार सभांचा धडाका पाहायला मिळणार. पंतप्रधान मोदींची महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा होणार आहे, तर उद्धव यांची राजाभाऊ वाजेंसाठी सभा होणार आहे. आज नाशिकमध्ये सभांचा धडाका या ठिकाणी पाहायला मिळेल. मोदींची महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा होणार, तर उद्धव यांची राजाभाऊ वाजेंसाठी सभा होणार आहे. नाशिकमध्ये आज पंतप्रधान मोदी यांची सभा होणार, उद्धव यांची सुद्धा आज या ठिकाणी सभा होणार आहे. चार टप्प्यांचे मतदान हे झालेलं आहे. आता पाचव्या टप्प्याकडे सर्व नेत्यांचं, उमेदवारांचं लक्ष असेल. पाचव्या टप्प्यासाठी आता प्रचार फेरी निघणार आहे, सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी किरण गोठूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, आज पंतप्रधान मोदी नाशिकमध्ये येणार आहेत, सभा घेणार आहेत, त्याचबरोबर उद्धव सुद्धा सभा घेणार आहेत. काय अधिकची माहिती?
आज नाशिकसाठी बिग पॉलिटिकल डे आपल्याला म्हणता येईल, कारण देशातले तीन महत्वाचे नेते आज नाशिकमध्ये असणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे तिघही नाशिकमध्ये येऊन आपल्या ज्या आहेत वेगवेगळ्या ज्या उमेदवारांसाठी सभा घेणार असल्याचं आपल्याला एकूणच बघायला मिळणार आहे. आज नरेंद्र मोदी नाशिकच्या पिंपळगाव येथे ज्या नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील ज्या उमेदवारांसाठी सभा घेणार आहेत आणि विशेष करून या सभेकडे लक्ष लागलेलं आहे, कारण कांदा पट्टामध्ये हा संपूर्णपणे सभा असणार आहे. मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर कांद्याच्या मुद्द्यावरती कांदा उत्पादकांनी रोष व्यक्त केला होता. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज नरेंद्र मोदी कांदा उत्पादकांसाठी काही विशेष घोषणा करतात त्या खरं तर हे बघणं महत्वाचं असणार आहे. कालच आपण बघितलं नाशिक पोलिसांनी या सगळ्या सभेच्या पार्श्वभूमीवरती काही कांदा उत्पादक संघटनांच्या लोकांना नोटीस सुद्धा हे एकूणच जे दिलेलं आहे.
हम्म
या सगळ्या पार्श्वभूमीवरती नरेंद्र मोदी यांच्या आजच्या कार्यक्रमाकडे विशेष लक्ष लागल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे पहिल्यांदा नाशिकमध्ये आज येत आहेत. महाविकास आघाडी आणि जे उभयताचे जे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासाठी ते आज नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावरती सभा घेताना आपल्याला बघायला मिळणार एकूणच मिळणार आहे.
हम्म
पाचव्या टप्प्यामध्ये नाशिक आणि दिंडोरीसाठी मतदान पार पडणार आहे. त्यामुळे आता वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या सभा ज्या आहेत ते नाशिकमध्ये जे होताना आपल्याला बघायला मिळतं आणि प्रचाराला सुद्धा वेग आलेला आहे. आज उद्धव ठाकरे अनंत कान्हेरे मैदानावरती संध्याकाळी सभा घेणार आहेत आणि आज पहिल्यांदाच ते आपल्या जे उमेदवारासाठी नाशिकमध्ये सभा घेत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आज काय बोलणार हेही बघणं महत्वाचं असणार आहे. आणि त्याच पद्धतीने दिंडोरीच्या जे उमेदवारांसाठी आज शरद पवार सुद्धा वणीमध्ये सभा घेत आहेत.
हम्म
त्यामुळे या तिन्ही दिग्गज नेत्यांच्या सभाकडे विशेष लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आजचं एक बिग पॉलिटिकल डे हे नाशिकसाठी म्हणावं लागेल. त्यामुळे हे तिन्ही नेते आज नाशिकमध्ये काय बोलतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच किरण, या संपूर्ण घडामोडींवरती आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये सभा होणार आहे. उद्धव यांची सुद्धा या ठिकाणी सभा होईल, तर शरद पवार यांची सुद्धा वणीमध्ये सभा होणार असल्याची माहिती समोर येते आहे.